हाय, आज मी माझ्या बहिणींना आणि माझ्या मैत्रिणींना घाटी मसाल्याचं घाटी पद्धतीने चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. ओके, हे बघा, हे मी 1 किलो चिकन आणलेलं आहे. हे व्यवस्थित धुवून, व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेलं आहे. आणि हा त्याचा मसाला, हे सुक्या खोबऱ्याची पावडर आहे, मी हे घरातच बनवले मिक्सरला. आणि हे मीठ आहे, हे हळद आहे आणि हे जिरं आहे. आणि हा आमचा घाटी मसाला, हा घरीच मी बनवते, घरी बनवलेला घाटी मसाला. आणि इकडे मी मसाला बनवण्यासाठी कांदा घेतलेला आहे, टमॅटो घेतलेला आहे आणि वरून टाकण्यासाठी ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी या चिकनमध्ये थोडंसं मीठ टाकते, थोडीशी हळद टाकते आणि हा एव्हरेस्टचा चिकनचा गरम मसाला, आम्ही एव्हरेस्टचाच वापरतो, हा खूप छान आहे, हा टाकते. आणि हे लसूण अद्रकची पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट ही पण मी आत्ताच टाकून मिक्स करणार आहे. आणि आता सगळं मी ह्याला या चिकनला हे लावून मिक्स करून ठेवणार आहे. हे आता छान मिक्स करून, मी थोडा वेळ 10-15 मिनटं ठेवणार आहे. आणि आता मी बाकीची पुढची रेसिपी मी बनवून तुम्हाला दाखवते. मी आता हे मिक्सरला लावणार आहे, मसाला बनवून घेणार आहे. आता याच्यात कांदा टाकला आहे, हे सुक्या खोबऱ्याचा पीस, आणि आता मी जिरे टाकते. नंतर मी आता टोमॅटो टाकणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात मसाला टाकून घेतला. आता मी मिक्सरला लावून बारीक करून घेते. आता ना मिक्सरला लावून हा मसाला रेडी करून घेतलेला आहे, एकदम बारीक आणि व्यवस्थित करून घेतला. आता मी याच्यामध्ये तेल 4 चमचे टाकलेला आहे आणि हा कांदा मी आता भाजते. हा कांदा मी चिकन शिजवण्यासाठी भाजून घेते. आता कांदा छान चांगला शिजला ना, मस्त चांगला भाजला की मग मी हे चिकन त्याच्यामध्ये टाकणार आणि छान परतवून घेणार. आता हा मसाला मी तेलामध्ये छान परतवून घेते. आता याच्यामध्ये मी हा घाटी मसाला टाकते.
पूर्ण
थांब. इथेच थांबायला लागेल.
चिकन टाकते.
थांब थांब थांब.
आता हा बघा, आता मी मसाला छान तेलात परतवून घेतला आहे. त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मीठ टाकूया आपण. थोडं मीठ, थोडं मीठ.